आपण पाहत आहात KS NEWS MARATHI. मुचंडीचे सुपुत्र आदर्श शिक्षक महेश महादेव बिज्जरगी सर यांना जयंत स्पंदन फाउंडेशनचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान. सध्या काळात येथील जिल्हा परिषद शाळा नागणे वस्ती दरीकोणूर येथे कार्यरत आहे. त्यांनी नोकरीस सुरुवात केल्यानंतर त्यावर टाकलेली एक नजर. शिक्षक म्हणून काही काळ एम व्ही हायस्कूल उमदी येथे सेवा केली. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यात जिल्हा परिषद शाळा आवरे येथे काही काळ सेवा केली. मुचंडी गावात मेडेचेंडी येथे वस्ती शाळा काढून तेथेही काही काळ सेवा केली. दोन हजार दोन ते दोन हजार सोळापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात देवगड तालुक्यातील महाळुंगे, राणेवाडी, फणसगाव, उंडील अशा दुर्गम भागात सेवा केली. नंतर दोन हजार सोळामध्ये माननीय माजी मंत्री श्री जयंतराव पाटील यांच्या शिफारशीने आंतरजिल्हा बदलीने जिल्हा परिषद सांगली येथे हजर होऊन दोन हजार सोळा ते दोन हजार तेवीसपर्यंत जिल्हा परिषद केंद्र शाळा बिळूर येथे सेवा केली. प्रशासनाच्या सोयीसाठी मध्यंतरी जिल्हा परिषद शाळा हिरागोंड वस्ती व जिल्हा परिषद शाळा मुंजेमळा याही ठिकाणी काही काळ सेवा केली. सध्या दोन हजार तेवीसपासून जिल्हा परिषद शाळा नागणे वस्ती दरीकोणूर येथे कार्यरत आहे. सेवा कालावधीत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता व सर्वांगीण विकासासाठी अनेक उपक्रम राबवले. समाजहितासाठी विविध विषयावर पथनाट्य, वृक्षारोपण, सामाजिक चार अंकी नाट्य प्रयोगातून समाज प्रबोधनाचे काम केले. कणकवली येथे महाराष्ट्रातील प्रसिद्ध महानाट्य प्रयोग रंगी रंगला रे श्रीरंग या महानाट्यात अभिनय केला. अशा सर्व सेवांशी निगडीत असणाऱ्या आदर्श शिक्षक महेश महादेव बिज्जरगी यांना माजी जलसंपदा मंत्री जयंतराव पाटील साहेब, माजी आमदार विक्रमदादा सावंत, माननीय आमदार विलासराव जगताप, सुरेश शिंदे, मनसूर खतीब, माजी शिक्षण सभापती तमनगौडा रवी पाटील याचबरोबर कार्यक्रमाचे संयोजक विवेक कोकरे यांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी केला.